ताई, पहिला गुढीपाडवा आहे सोलापूरमध्ये, काय संकल्प केला आहे यंदाच्या वर्षी?
खाली का
खरं तर हिंदू नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही आता जिथे जिथे आलेले आहोत, जिथे जिथे प्रचारादरम्यान फिरत आहे, तर मला भरपूर ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळते. सोलापूरकरांचं भरभरून साहेबांवर भरपूर प्रेम आहे आणि आशीर्वाद आहे, ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे विजय निश्चितच आपलाच आहे.
ताई, भाऊंसाठी आता तुम्ही रणांगणात उतरलेला आहे, तर पावलं पावलं प्रचार करताय, काय नेमकं संकल्प असणार आहे?
आपला एकच संकल्प आहे, विकास. आणि आपण बघितलेलं आहे की पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी अनेक विकासाचे प्रकल्प सोलापूरमध्ये चांगल्या प्रकारे राबवलेले आहे. सोलापूरमध्ये रस्ते असतील, सोलापूरचं विमानतळ असेल, या सगळ्या गोष्टी, वंदे भारत एक्सप्रेस असेल, या सगळ्या गोष्टी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी चांगल्या रीतीने येथे पूर्णत्वास नेलेलं आहे. आणि यापुढेही अनेक प्रोजेक्ट, आपले टेक्स्टाईल पार्क असेल, IT park असेल, जसं आपले लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रामजी सातपुते यांनी सांगितल्याप्रमाणे ते निश्चितच या ठिकाणी यांनी त्याचा संकल्प घेतलेला आहे आणि ते पूर्णत्वास नेतील याची आम्हा सगळ्यांना खात्री आहे.
Thank you.
Yes.